पहिल्यांदा साता सर्व सातारा पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी आपण सर्वजण मी खरं म्हणजे काय फार मोठी हे अशातला भाग नाही परंतु आपल्या सर्वांचं एकवीस पंचवीस वर्ष माझंही कॉन्टॅक्ट करतो की याने मी म्हटलं सर्वांची आपली भेट होईल त्या उद्देशाने घेतलं आहे का फार गंभीर विषय आहेत अशातला भाग नाही आपण सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन आलात कारण की पहिल्यांदा आपला सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो हा काय पक्षीय कार्यक्रम नाही किंवा कुठला विषय नाही फक्त विषयाला सुरुवात करून करू. मधल्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आमच्या तालुक्यातील प्रतापगड सरकारी सरकार चेअरमन सौरभ राजेंद्र काका लक्ष्मीनाथ शिंदे मुक्काम कुडा आता राहणार पुणे यांनी लोकसभेच्या निवडणूकच्या दरम्यान थोडंसं माझ्या संदर्भात सायगावच्या सभेमध्ये जी टिप्पणी केली होती त्या संदर्भात फक्त लोकांना वस्तुची काय ती माहिती असावी म्हणून मी जाणीवपूर्वक हे केलं खरं म्हणजे मी दुर्लक्ष करणार होतो मला बऱ्याच कार्यकर्त्यांनी माझ्या कुटुंबातल्या लोकांनीसुद्धा सांगितले काय पण त्याची दखल का तो काय फार मोठा नाही पण मी म्हटलं म्हातारे मेले दुःख पण काळ सोपवू नये म्हणून मी या संदर्भात नियोजन केलं आपल्याला पहिल्यांदा त्याने मला टीका केलेली हे देतो की त्याने दोन तीन विषय माझ्या संदर्भात त्या सभेमध्ये बोलले निवडणूक होती लोकसभेची माझा काय अर्थात संबंध नव्हता दोन दिवस आधी मा आमची सभा तिथे झाली होती शशिकांत शिंदे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं महाविकास आघाडीची सभा झाली होती त्या सभेमध्ये मी फक्त मत व्यक्त केले की प्रतापगड सहकारी साखर करण्या त्या विभागातलं एक आत्महत्येचं आणि मोठं संस्कार होतं आमच्या तालुक्याच्या दृष्टीनं फार मोठं होतं आणि त्या संस्थेमध्ये शरद पवार साहेबांनी त्या संस्थेला फार मोठं मदत केली आणि तो कारखाना उभा करण्यामध्ये आणि योगायोग त्यावेळेला मी पंच्याण्णव साले आमदार झालो केंद्रातनं त्याला मान्यता मिळाली त्या कारखान्याला आणि राज्य सरकारची हानी आणि राज्य सरकारचं भागभांडवल मिळण्यासाठी राज्य सरकारनं प्रस्ताव आला आणि त्याच वेळेला नेमकं पहिल्यांदाच काँग्रेसच्या विरोधातलं सरकार पंच्याण्णवला भाजप शिवसेनेचं सरकार आलं योगावर मी आमदार होतो आमच्या विचाराचं सरकार होतं त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेतला की ज्या तालुक्यामध्ये आमदार शिवसेनेचा आहे परंतु जे कारखान्याचे प्रवर्तक काँग्रेस पक्षाचे आहेत मॅन्सिमम काँग्रेस पक्षाचेच होते जवळजवळ तर त्या कारखान्याच्या संदर्भात आपली राज्य सरकार म्हणून काय भूमिका घ्यावी या संदर्भात त्यांनी संबंधित आमदारांची मीटिंग बोलवली मी आपल्याला एवढं सांगू शकतो इच्छितो मी त्यावेळेला त्या मीटिंगमध्ये पहिल्यांदा जे काही तीस पस्तीस आमदार होते महाराष्ट्रातले त्या पहिल्यांदा मी सर्वात आधी उठलो आणि मी सांगितलं की माझा तालुका दुर्गम तालुका आहे ता डोंगरी तालुका आहे फार मोठ्या संस्था नाहीत आणि जी संस्था होते जरी काँग्रेसचे सर ते प्रवर्तक असले तरी सुद्धा माझी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांना आपण सर्व सरकार म्हणून पूर्ण मदत झाली पाहिजे कारण हा शेतकऱ्यांशी <गेखेड़ा> संबंधित प्रश्न आहे आणि जे संस्था उभी करतायत ते आमच्या तालुक्याचे माझे आमदार आहेत सहकारातून त्यांचं चांगलं काम आहे पूर्वीचं आणि म्हणून त्या कारखान्याला सर्वोतोही मदत व्हावी महाराष्ट्रातला तुम्ही काय निर्णय घ्याचा म्हणून घ्या पण माझ्या तालुकापर्यंत करावा अशा पद्धतीची मी विनंती सरकारला केली आणि मग त्यानंतर शासनानं मग निर्णय घेतला एकाच ती भान म्हणजे जे शासनाचं भागवड ते भागवडून दिलं शासनाची एन ओशी दिली राज्य सरकारची आणि जी बँकांचं कर्ज घ्यावं लागतं म्हणून राज्य सरकारची हमी लागते अत्यंत महत्त्वाचं आहे की हमी देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं त्या कारखान्याला दिला माझ्या विनंतीवरून हा त्याला पहिला पार्ट त्याच्यानंतर त्याच वेळेला परम जोशी त्या लालशिंगा जोशी कारखान्यांची मिटिंग स्वतंत्र कारखान्याची बोलवली त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला आमदारांच्या सांगण्यावरून पूर्ण सहकार्य करतो आहोत तर आर्थिक बॉडी तुमची राहू द्या आणि आर्थिक आमदारांची राहू द्यात अशा पद्धतीचा प्रस्ताव मांडला त्यांच्या समक्ष तर मी त्याला नंबर सांगितलं की गेली आठ दहा वर्ष त्या कारखान्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये आयत्यापीठावर एवढे मारणं माझा काय स्वभाव नाही वाटलं आणि ज्या माणसाने कसं केलं आहे त्या माणसाला राज्य सरकारची मदत देते म्हणून मी काय ते बेनिफिट घेणं मला विचित वाटत नाही सर्व त्या सर्वसंचालक त्यांच्या विचाराचे असावेत असं माझं मत आहे आणि त्या पद्धतीनं झालं त्यानंतर विषय नंबर तीन त्या ठिकाणी जमीन देताना बऱ्याच लोकांची घासाघीस चालली होती नेवेकरवाडी सोनगाव वगैरे त्या पट्ट्यामधल्या जमिनी काय घेतल्या होत्या काय विरोध करत होते परंतु <coughs> जर मी आमदार असल्यामुळं माझ्या शब्दाला थोडी किंमत होती नाही म्हटलं तरी त्यापैकी नेहवेकरवाडीतल्या गावामध्ये माझं नातेचे संबंध होते ते काकाने मला सांगितलं जर तुम्ही त्यांना एक रिक्वेस्ट केली तर ती लोक आपल्याला तयार होतील जमीन द्यायला मी स्वतंत्र त्या विभागातल्या लोकांची मिटिंग बोलवली त्यांना विनंती केली की के बाबा त्या कारखान्यामुळे हो तुम्हाला परिसराला केवढा मोठा फायदा होणार आहे त्यांच्या जमिनी जाणार त्यांना मोबदला तर मिळेलच पण उद्या नोकऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला प्राधान्य देण्याचं काम आपण सर्वजण करूया आणि त्यानंतर माझ्या विनंतीला मान देऊया जमिनी जी काय आढेळी घेत होते त्याने देण्याचा निर्णय घेतला विषय नंबर तीन विषय नंबर चार त्यानंतर दोन तीन वर्षे कारखाना उभा राहायला जातातच दोन तीन वर्षे गेली आणि नव्याण्णवला का अठ्ठ्याण्णवला तर नेमकं मला साल आठवत नाही त्याला ट्रायल सीझन झाला आणि ट्रायल सीझन झाल्यानंतर तर यशस्वी झाला ट्रायल सीझन परंतु जे दोन तीन वर्ष लोन उचललेलं असतं बँकांचं राज्य सरकारचं भागवंडवून घेतलेलं असतं त्याचं तर बियास्त थांबत नसतं आणि प्रत्येक म्हणजे प्रतापगडलाच नाही प्रत्येक कारखान्याला त्या दोन तीन वर्षामध्ये थोडीशी नाही म्हटलं तरी अडचणी येतात तशाच पद्धतीनं त्या कारखान्या सुद्धा अडचणी आल्या त्या अडचणी आल्यानंतर नव्याण्णवचा सीझन संपला त्यानंतर अडचणी आल्यानंतर परत दोन हजार एक लाख दोन हजार लाख कारखाना चालू करण्याच्या संदर्भात बँकांची आडवणूक व्हायला लागली आणि त्यावेळेला योगावगन मी आमदार नव्हतो हो म्हणजे योगावन होण्यापेक्षा मी आमदार नव्हतो हो परंतु केंद्रामध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं आणि त्या सरकारमध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र मान्य अडसू साहेब होते आणि अडसू माझे खरं खरचे संबंध होते चांगले आणि ते काकांना काढल्यानंतर लालशावर शिंदे काकांना त्यांनी मला सूचना केली की बाबा भाऊ आपल्याला त्यांच्याकडं जसं तुम्ही आता राज्य सरकारच्या वतीनं मदत केली तसं आणायचे तुमचे संबंध त्यांचे चांगले आहेत तर आपण दिल्लीला जाऊन त्यांना जरा विनंती केली तर मला बँकांची रिलीफ मिळेल रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून बँकांना सांगितलं तर आपला प्रश्न मार्गी लागेल म्हणून मी काकांना म्हटलं आपण दिल्लीला किंवा मुंबईला जाण्यापेक्षा सातारा दिल्लीचा ज्या वेळेला दौऱ्यावर येतील त्यावेळेला मी जाणीवपूर्वक माझ्या घरी त्यांना पण चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवतो मी आणि तिथं तुम्ही या ना आपण तो विषय काढून आपण तो विषय मार लावूया आणि त्या पद्धतीनं त्या महिन्याभरातच मी साहेबांना साताराच्या जिल्ह्यात ऑर्डर आले होते माझ्या शाहूपुरीच्या घरी ती मिटिंग घेतली स्वतः लालचराव त्यांचे काही संचालक आम्ही सर्व आलो आणि त्या कारखान्याला मग दोन तीन वर्षासाठी धकमाकी वगैरे झाली होती ते बँकाने बाबा परत नियोजन करून लोन द्यावं अशा पद्धतीच्या सूचना केल्या आता केंद्रीय अर्थ राज्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर बँका काय ना करत नाही त्या पद्धतीनं तो प्रश्न मार्गी लागला त्यानंतर कारखाना आम्ही कुठेही कारखान्याला जेवढी मदत लागेल तेवढंच बाकी कुठला इंटरपेट कधी कधी करत नव्हतो मी तरी माझा स्वभाव पण नाही तो त्यानंतर त्या कारखान्याला मदत व्हावी म्हणून मातेचं धरण जे पावणे दोन टीमशीचं धरण आहे ते धरण झालं तर आमच्या तालुक्यामध्ये उसाचं कार्यक्षेत्र कमी होतं तो आमच्या माध्यमातून एक दहा पाच गावात तर पाण्याखाली येत होतील दोनच्या कॅनॉलवर आणि हे जर मोहातेगर धरण झालं तर जवळजवळ सहा हजार हेक्टर तेरा हजार एकर क्षेत्र पाण्याखाली येईल आणि हा कारखाना आणखी चांगल्या उर्जी चालेल आणि लोकांना त्या धरणाचा उपयोग होईल म्हणून पाहुणे दोन टी एम सीचं धरण आम्ही केलं म्हणजे इतका नियोजनबद्ध सर्व हे केलं अशा पद्धतीची हिस्ट्री आहे जुना इतिहास आहे त्यानंतर कारखाना ते पाच सात वर्ष चालत नव्हता म्हणून मी परत ह्या सर्व घडामोडी झाल्यानंतर आत्ता दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला कारखाना तीन चार वर्ष बंद होतात म्हणून मी मान्य शरद पवार साहेबांना विनंती करावी कारण त्यांचं राजकीय समीकरण त्यावेळेला वेगळी होती आणि शरद पवार साहेबांनी मनावर घेतलं तर कार कारखाना फक्तही त्यांना बंद मिळू शकतात म्हणून मी त्यांनी कोणी सांगितलं नव्हतं काय नाही मी स्वतःच बारामतीला साहेबांच्याकडे गेलो पवार साहेबांना विनंती केली की बाबा कारखाना जसा तुम्ही उभा केला आहे आता मी तसं आता चालू करण्यासाठी जर केलं तर शेतकऱ्यांना फायदा होईल अशा पद्धती विनंती करायला मी गेलो त्यांनी मला म्हटले कारखान्याची निवडणूक नाही तर मग मी काय करतो की सुनेत्रादा शिंदे त्या चेअरपन होत्या त्याला आणि सौरभ शिंदे जे आता मला ज्याचं हे केलं ते त्यांना म्हणले मी बोलवतो तुम्ही आणि आमदार शशिघा शिंदेना बरोबर या तर मला आम्ही शिंदे शिंदेसाहेब आम्ही आहे एकत्रच आमच्या चौघांची मिटिंग त्यांनी यशवंतराव चव्हाण मुंबईला बोलवली त्या दोघांच्या संहिता म्हणजे मी काय ॲक्टिर नाही आहे आणि म्हणजे फक्त माझ्या विनंतीवरती मिटिंग घेतली ही मिटिंग घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला सूचना केल्या शरद पवारसाहेबांनी कारखान्याची निवडणूक लागली आहे ती पार पाडा तुम्ही सौरभ शिंदेना पूर्ण मदत करा कुणी पॅनल टाकू नका शक्यतो बिनिरोध करा आणि जरी कुणी टाकलं तरी तुम्ही यांच्या पाठीमागं उभे राहा आणि त्या पद्धतीला आम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहिलो कारखान्याला पूर्ण मदत केली आणि पॅनल त्यांचं निवडून आलं हा इतिहास असूनसुद्धा आता जे ज्यांचं नाव मी घेतलं जे आता कारखान्याचे चेअरमन आहेत ह्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या दिवशी जे मत व्यक्त केलं त्याच्यावरती खुलासा व्हावा लोकांना वस्तूसली माहिती असावी म्हणून मी ह्याच पत्रकार परिषदेचं आयोजन केलं त्यांनी तीन तक्रारी वाचा केल्या की म्हणले कारखाना जर चालू झाला आहे आता ती चक्र चांगली फिरायला लागली आहेत लोकांना त्याचा फायदा व्हावा लागला आहे मग ह्यांना नेमकं पाहिजे तरी काय आता मला जर पाहिजे असलं तर मी ह्या पुढील असते पण कारखा चालू ही वस्तूश्री फक्त मी आधी दोन दिवस आधीच्या सभेमध्ये मत व्यक्त केलं होतं त्याचं कारण एकच होतं की निवडणुकीचं राजकारण होतं आणि माझं असं मत होतं त्या कारखान्याला लालशेखराव शिंदेने कष्ट केले शरद पवार साहेबांनी उभं करण्यासाठी सर्व मदत केली आणि त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं मी मदत केली म्हणजे आमच्या तीन खऱ्या अर्थानं उभं राहण्यासाठी तिघांचं पार्टी योग्य आता त्यांनी मला फक्त माझं अपेक्षा एक होती माझा टीका करायचं कारण की सौरभ शिंदेनी आजोबाला वाढलांना ज्या माणसांनी ज्या विचारांनी मदत केली शरद पवारच्या त्या शरद पवारांचा मार्गदर्शी सूड नये हा मला बोलण्याचा टीका करण्याचा उद्देश होता तर त्यांनी काय म्हणते ह्या काय मिळवायचं आहे आता हे आमच्यावर टीका करता येत आता मी कारखान्याचे उद्धव काय तुम्हाला सांगितलं असं असताना त्यांनी मला त्याबद्दल बोलले दुसरा गोष्ट त्यांनी मला म्हणजे मला जरा थोडीशी चिडी येणार की म्हणले रात्री हँग ओव्हर झाल्यामुळं सदाभाऊ कदाचित बोलले काय असं त्यांनी शब्द वापरला तर मला आता फक्त पत्रकारांसमोर सांगायचं आहे हँगवर्क हा स्वतःची स्वप्नाचा स्वभाव नाही आहे मी लहान असताना म्हणजे प पंचावन्न वर्षापूर्वी माझी आजी औषध असतो आम्हाला हँगवर्कची औषध द्यायची त्यामुळे काय माझ्या शरीराला हँगवरची गरज नाही पण आता मला त्यानिमित्तानं तुम्हाला पत्रकारांना सांगायचं आणि त्यांना म्हणजे समज द्यायची आहे की हँगवर्क तुला झालेली आहे की गेल्या कारखाना बंद होता त्यानंतर तीन चार कंपन्या आल्या तीन चार कंपन्याशी करार झाले त्या करार झाले तर प्रत्येकाशी तडजोडी करताना का कारखाना चालला नाही हा पहिला उत्तर आहे खरं म्हणजे मी ज्यावेळेला शरद पवार साहेबांच्याकडे गेलो आत्ता दोन वर्षापूर्वी त्या दिवशी वसंतदादा शुगरचे पदाधिकारी त्यावेळेला त्याच्या आधी मदनदादाच्या कारखान्याला कारखाना तो चालवा दिला होता त्याच्या आधी दोन दिवस झाल्या होत्या त्यांचा सर्व पाडा ते वसंतदादा शुगरचे सर्व प्रति तुम्ही त्या होता लागला तर तिथं मांडत होते की हे हरेशमेंट कसे करतात कराराशिवाय आम्हाला क कशा पद्धतीने काय काय पाहिजे ह्या अपेक्षा करतात ह्या मी आता तुमच्यासमोर उघड बोलत नाही त्यांना आता चॅलेंज केलेलं आहे ज्या दिवशी पद्धती समोरासमोर त्याने मी खुलासा करणार आहे त्यावेळेला म्हणजे मी माझं मन एवढं मोठं आहे की त्या माणसानं जे तक्रार होते वसंतदा शुगरचे पदाधिकारी त्यांना सांगत होतो की तुम्ही कारखाना अडचणी झाल्यानंतर अडचणी निर्माण होतात तुम्ही चुकीच्या पद्धतीने काय दाल कोणावर ते आरोप करू नका हे सांगणारा मी त्यांचं समर्थन करणारा मी आणि ह्या माणसानं माझ्या संदर्भात हे बोललं तर मला मिळवायचं नव्हतं फक्त शरद पवारांची स्थाप सु ही माझी प्रामाणिक इच्छा होती आता ह्या गोष्टच्या संदर्भात त्यांनी सांगितलं दुसरा त्याने मला सांगितलं की ते आरीशान काढून माझा एक लोकोज कारखान्याचा मी प्रोजेक्टमध्ये काढला होता त्या संदर्भात ह्या नोट्समध्ये लिहिलं आहे का परत इथं रिपीट करू त्याचं नोट्समध्ये लिहिलेलं आहे मी प्रतापगड कारखाना होता त्यामुळे दुसरा काय कारखाना मी काढू शकत नव्हतो पण तीन महिन्यामध्ये मक्का पीक आलं तर दोन पिकं आमच्या पावसाळ्याच्या ह्याच्यावरती असतील आणि त्याच्या माध्यमातून शिराळ्या श्रजावर ऐकायचा एक कारखाना आहे त्या पद्धतीचा त्या कारखान्याचा प्रयोग आपल्या तालुक्यात आपण करूया कारण भूगोल रचना त्यांची नामकी सारखीच आहे आणि मी दोन हजार एकोणीसशे नव्व्या नऊला दोन हजार चारच्या निवडणुकीत पडल्यान असतात शेवटी राजकारणात आल्या माणसाला काहीतरी संस्था तो उभं राहावं असं वाटतं आणि म्हणून त्या पद्धतीनं तो प्रयोग मी करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीने एकवीसशे रुपयाचा शेअर्स त्या पद्धतीने घ्यायचं ठरवलं माझ्यावर लोकांचा विश्वास आहे त्यामुळे पंधरा वीस लाख शेअर लोकांनी मला दिलं मी त्या पवारवाडी या गावी तिथं कारखान्याला जमीन घेतली नव्वद टक्के रक्कम भरली आणि ती जमीन करार केला जमिनीचा अशाबद्दल वाटचाल करत होतो त्यानंतर थोडंसं राजकीय घडामोडी अडचणी यायला लागल्या सरकार त्यावेळेला काँग्रेसपासून सरकार होतं मी शिवसेनेमध्ये होतो आणि मग थोडंसं काहीतरी आपण हे केलं पाहिजे म्हणून मग त्याला पृथ्वीराज चव्हाण बाबांचे माझे चांगले चा चा संमत होते मला केंद्रामध्ये मंत्री होते तर त्यांना मी विनंती केली की हर्षवर्धन पाटील ह्या लोकोज कारखान्याचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेरा कारखाने होते सहकार मंत्री असल्यामुळे त्यांच्याकडे ते उदाहरण होता तर त्यांनी पृथ्वीराज बाबांनी सांगितलं तुम्ही आमच्यावर आलं तर तुम्हाला आम्ही कोणं मदत करू काय आम्हाला अडचण नाही खरं म्हणजे शिवसेनेसारख्या पक्षामुळं मी सरपंचसुद्धा नसतो झालो राजकीय जीवनामध्ये पण मी त्या पक्षामुळे आमदार झालो त्या पक्षावर माझं नितांत प्रेम असताना सुद्धा त्या जनतेच्या हितासाठी मी काहीतरी आपण उभं करू त्यासाठी हे करायला पाहिजे माझ्या अत्यंत प्रिय असणाऱ्या पक्षालासुद्धा मला थोडं थोडे दिवस त्याग करावा लागला आणि ह्या कारखान्यासाठी मी ती चतोड केली खरं म्हणजे पृथ्वीराज बाबांची मनापासून इच्छा होती सुदैवानं परत बाबा सामान्यांच्या मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी कॅबिनेटमध्ये तीन वेळा विषय आणला की ह्या कारखान्यांना एकाच नऊ भांडवल आम्ही मागत होतो आणि राज्य सरकारची हमी ह्या दोन गोष्टी पाहिजे आम्हाला म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो दुर्दैवानं आता त्यांनी ह्याच्यात उल्लेख केला आहे एक मंत्री आता नाव ते नाव मी इथं घेत नाही त्या मंत्र्यांचे खाजगी जवळजवळ कर वीस पंचवीस कारखाने महाराष्ट्रामध्ये साखर कारखाने ऊसाचे कारखाने जर हे मकाही पीक जर आलं पॅटर्न आला राज्यामध्ये तर कदाचित त्या साखर कारखान्या अडचणीसुद्धा होऊ शकतात अशा पद्धतीची भीती वाटत होती म्हणून किंवा किंवा पृथ्वीराज चव्हाण हे त्याला कारखान्याला मदत करतात की त्या कारखान्याचा यांना फायदा होईल हा एक विषय आणि हर्षवर्धन पाटलांसून त्यांचं राजकीय हे होतं आणि हा पॅटर्न हर्षवर्धन पाटलांनी आणला होता त्या भीतीपुटी त्यांनी आम्हाला एकाच नऊ ऐवजी एकाच तीन भाग वाटून सरकारमध्ये निर्णय घेतला म्हणजे एक कुठे आम्ही रंगवले तर तीन कोटी सरकारमध्ये याचा निर्णय झाला फक्त बँकांचं जे चाळीस कोटी किंवा पंचेचाळीस कोटी रुपये आम्हाला पाहिजे होते जे राज्य सरकारची हमी अत्यंत महत्वाची असते ती हमी मात्र त्यांनी नाकारली आमची आणि त्यामुळं पृथ्वीराज चव्हाणांची इच्छा असूनसुद्धा तीन कॅबिनेटमध्ये त्या मंत्र्यांनी विरोध केल्यामुळं हा कारखाने ते तेरा, तेरा कारखाने ची वाटचाल थांबली दुर्दैवानं त्यानंतर प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये तो मंत्री होता आणि गेल्या दहा वर्षांची परिस्थिती पाहता मला वाटलं आता आपल्या कारखान्यामध्ये काही भविष्य दिसत नाही मग म्हटलं लोकांनी आपण एकवीस जरी रुपये असला तरी दोन सुद्धा लोकांना मोठी रक्कम असते काही गरीबला माणसांना म्हणून मी डी आरची परवानगी घेतली रित्सर आणि ज्यांना ज्याचे शेअर्स पाहिजे त्यांचे सेल्स दे, त्यांना करा परत करायचे अशा पद्धतीने डी आरची परवानगी घेतली त्यांना ते शेअर्स फक्त बिनव्याजी परत करायचे अशा पद्धतीचा आम्ही दो धोरणात्मक निर्णय घेतला ज्यांच्यावर माझा विश्वास आहे त्यांनी त्या जागेवर मी जागा जी घेतलेली आहे त्या जागेमध्ये आपला छोटा एखादा प्रोजेक्ट करायचा ते पाच पन्नास लोकांना दोनशे लोकांना पाहिजे होतं पाच पन्नास लोकांना रोजगार मिळाला अशा पद्धतीचं करायची मी तरतूद केली अशा पद्धतीचा निर्णय झाला त्याच्यावरती त्यांनी मला टिप्पणी केली की त्यांनी हे काय केलं तर मला त्यांचं त्यांना आव्हान आहे माझं दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीसचं आत्तापर्यंतचं म्हणजे जे काय अर्धा वर्ष चालू केला तिथपासूनचं ऑडिट जर सर्व आहे स्टडी करून यावं शिवाय त्यातला एक रुपयाचा फक्त अपार झाला त्याचंच नव्हे तर मी आमदार होऊन काम करताना सुद्धा एक रुपया कुठंतरी माझ्या विरोधकांनी सुद्धा कोणी अभि केलेला नव्हता आतापर्यंत आणि तो मला जास्त चीड लागेल आणि म्हणूनच मी त्याला आव्हान केलेलं आहे की तुझं जे उद्योग तू केलेस वडील नाही आजोबा गेल्यानंतर कारखान्याच्या बाबतीमध्ये त्याची जंत्री माझ्याकडे आहे आणि मी जर माझ्या राजकीय जीवनामध्ये आमदार होऊन काम करत असताना पहिली गोष्ट आणि आता हा कारखाना उभा लोकोत्सा करतो त्याच्यामध्ये कुठेही त्रुटी आढळली एक रुपयाचा दोष आढळला तर मी सार्वजनिक जीवनातनं बाजूला होतो पण तू जे टीका माझ्यावर केली आहेस ते जर तू सिद्ध करू शकला नाहीस तर आईत्या पिठावर तू बसलेला आहेस ज्या काखानी तुझ्या वडिलांनी तुझ्या आजोबांनी जो कारखाना उभा केला आमच्या सर्वांच्या सहकार्यानं त्या कारखान्यावरनं पहिलं बाजू व्हायचं जर तुला सिद्ध करता आलं नाही तर असं मी त्यांना आव्हान दिलं आहे आणि ह्यासाठी तू सांगशील ते चारपंच तू सांगशील ते ठिकाण तू सांगशील ती वेळ आणि तू सांगशील ते पत्रकार चार असं सर्व निवड कुठेही यायची माझी तयारी असं मी त्यांना आव्हान केलेलं आहे